आपल्या सर्वांना मी हे यासाठी सांगतोय की या देशामध्ये सर्व धर्मांना जगण्याचा अधिकार आहे. प्रत्येक धर्माची श्रद्धास्थानं असतात, ते श्रद्धास्थानं व्यक्त करायला कोणाची तक्रार नाही. दुसऱ्या धर्मावर एका धर्माने आक्रमण करणं, दुसऱ्या धर्माच्या जगण्याच्या व्यवस्थेवर मर्यादा आणण्याचा प्रयत्न करणं हे मात्र आपल्या देशातल्या या देशाच्या सुरुवातीला ज्यांनी संविधान दिलं त्या संविधान समितीतल्या कुणालाही मान्य असेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आज 26 जानेवारीला संविधानाच्या दिवशी संविधान बचाव हा नारा या देशात आता हळूहळू बुलंद व्हायला लागलेला आहे. देशातल्या लोकांना काळजी वाटायला लागली आहे. आणि म्हणून आजच्या 26 जानेवारीच्या दिवशी मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करेन की आपलं संविधान टिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे, त्यात बदल आपल्या देशातल्या जनतेने सहन केले नाही पाहिजेत. या दृष्टीने आपण सगळ्यांनी जनतेपर्यंत पोहोचून सामान्य माणसाला संविधानाने दिलेले तुम्हाला जे अधिकार आहेत त्याची जास्तीत जास्त माहिती लोकांच्या पर्यंत जाऊन दिली पाहिजे.